ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सर्वप्रथम मुलाला निवडून दिलं, त्यानंतर वडिलांना निवडून दिलं, तदनंतर सलग 3 वेळा मुलीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत केले. यावेळी बोलताना अजित पवार यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तोंड भरून कौतुक करून त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. जगामध्ये भारताची आगळी वेगळी ओळख ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे झाली असून जगातील तिसरी आर्थिक महासत्ता भारत मोदींच्या नेतृत्वाखाली बनणार असल्यामुळे व बारामतीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी देशात पुन्हा महायुतीची सत्ता येणे गरजेचे असून नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहनही यावेळी अजित पवार यांनी केले. यावेळी बोलताना अजित पवार पुढे काय म्हणाले ते जाणून घेऊयात.
91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळाला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट, वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सुनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याची. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली 5 वर्ष आणि दुसरी 5 वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य आहे. आज पण परदेशात कुठल्याही देशामध्ये गेले तर एवढं प्रचंड संख्येने परदेशातले भारतीय लोक आणि परदेशातले नागरिक त्यांचं स्वागत करतात, ते देखील आपण पाहतो, ते काही लपून राहत नाही. त्याचबरोबर आजूबाजूची राष्ट्र आपल्याकडे वाकड्या नजरेने बघायचे. पुलवामाला ज्या पद्धतीनं त्यांनी तिथं धडा शिकवला, त्याच्यानंतर पाकिस्ताननी अक्षरशः त्यांचं कंबरडं मोडलं. आज त्यांची अर्थव्यवस्था अतिशय खराब झालेली आहे. श्रीलंकेसारख्या राष्ट्राचं पण काय झालं, तिथल्या राष्ट्रपतींना त्यांच्या परिवाराला घेऊन तिथलं पळून जावं लागलं.
त्याच्यामध्ये बांगलादेशशी आपले संबंध चांगले आहेत. इतर आजूबाजूची राष्ट्र देखील आपल्याकडे आता समंजस पद्धतीनं पाहतात. आपली देशाची बॉर्डर सुरक्षितता ही त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे ठेवण्याचं काम केलेलं आहे. दर दिवाळीला तुम्ही मी आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करतो, परंतु मोदी साहेब दर दिवाळीला बॉर्डरवर जाऊन जवानांना प्रोत्साहन देण्याचं काम, जवानांच्या मध्ये दिवाळी साजरी करण्याचं काम, त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचं काम करतात. गेल्या 10 वर्षामध्ये त्या व्यक्तीने कधी सुट्टी घेतलेली, पत्रकारांनी सांगावं, तुम्ही सांगावं की बाबा हे 4 दिवस कुठंतरी फिरायला गेले, कुठंतरी आराम करत होते, तशा पद्धतीनं कुठलंही आज पण ज्यावेळेस माझी त्यांची ओळख झाली त्यावेळेस आमचा अनेकदा बोलण्याचा संबंध येतो चर्चेचा, त्यावेळेस फक्त आणि भारत, फक्त आणि फक्त भारत आणि भारताचा विकास. जगामध्ये आपला भारत देश पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये तिसऱ्या क्रमांकावर अर्थव्यवस्था कशी आणता येईल, जगामध्ये आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये भारताचा विशेषतः निर्यातीच्या बाबतीमध्ये वरचा क्रमांक कसा राहील, त्याच्यामध्ये आपल्या भारत देशातले रस्ते तुम्ही बघा, पाठीमागच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढे चौपदरी सहापदरी रस्ते, flyover bridge, Atal Setu, coastal road हे कधी पाहायला मिळत नव्हते. अक्षरशः आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर ही इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याच्या करता भांडवली गुंतवणूक, जे माझे व्यापारी बंधू असतील त्यांच्या लक्षात येईल, ही भांडवली गुंतवणूक आहे. आज आता समृद्धी महामार्ग केला नागपूर आणि मुंबई, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, तो समृद्धी महामार्ग करत असताना तिथं 45,000 कोटी रुपये खर्च झाले. आज त्याच्यापेक्षा जास्त रक्कम देऊन तो रस्ता काही कंपन्या बीओटी तत्वावर मागतायत. म्हणजे नेहमी आता देखील मी माझ्या दोन सहकाऱ्यांच्या किशोर मासाळ आणि डॉक्टर कोंबणे यांच्या 2 फॉर्च्युनर इथं पुजण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आजची हिची किंमत काय आणि 5 वर्षांनी घ्यायची म्हटलं तर किंमत किती, नेहमी पुढे किंमत वाढत असते. आणि त्याच्यामुळे एवढं मोठ्या प्रमाणावर देशात पोर्ट म्हणजे बंदर, आपलं वाढवणचं पण बंदर आपण पालघरमध्ये करतोय, त्याच्यामध्ये पण ते म्हणले मी तुम्हाला निधी देतो. त्यांनी सांगितलं की जे मोठे प्रोजेक्ट आहेत त्याकरता केंद्र सरकार तुम्हाला निधी देईल. मग रेल्वे सारखे प्रश्न असू द्यात, महामेट्रो सारखे असू द्यात, बुलेट ट्रेन सारखे असू द्यात, विमानतळासारखे असू द्यात, विमानतळाची टर्मिनल बनवण्याच्या संदर्भातले असू द्यात, वेगवेगळ्या पद्धतीचे रोड्स हे पालखी मार्ग, त्याला केंद्राचाच पैसा आहे जो आपल्या बारामतीच्या बाहेरनं गेलेला आहे. तो मी बाहेरनं मुद्दाम घेतला की बारामतीवर ताण येऊ नये, बाहेरच्या बाहेर ती वाहतूक व्हावी, बारामतीतल्या लोकांची वाहतुकीची कोंडी होऊ नये. या पद्धतीनं बारामतीच्या आजूबाजूला सगळीकडे रिंग रोड. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. 15 वर्ष आपण प्रयत्न करतोय की आपलं शेवटचं स्टेशन बारामती आहे, ते कुठंतरी पुढे जोडलं गेलं पाहिजे. Phaltan railway, Phaltan railway, Phaltan railway नुसती चर्चा चालली, परंतु काम काही होत नव्हतं. मी मध्ये मोदी साहेबांना भेटायला गेलो, त्यांना सांगितलं की मोदी साहेब, हे आमचं बारामतीचं दुखणं बरेच वर्ष रांकेला लागलं नाही. जाफर शरीफ साहेब असतील, त्याच्या संदर्भामधले अनेक जॉर्ज फर्नांडिस असतील, ममता बॅनर्जी असतील, लालू प्रसाद यादव असतील, किती सुरेश प्रभू असतील, किती रेल्वे मंत्र्यांची नावं घेऊ, सगळ्यांच्या काळामध्ये तिथं प्रयत्न झाला, परंतु कुणी त्याला प्रतिसाद दिला नाही. मला मोदी साहेबांनी सांगितलं की मी आता देशातले याच्यावर ऑनलाईन अनेक भूमिपूजन घेणार आहेत, मी त्याच्यामध्ये बारामती रेल्वेचं भूमिपूजन घेतो, ते काम मी तुम्हाला सुरू करून देतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.